जसा थंडीचा सीझन चालू होतो तसा पोपटीचा सीझन येतो. आपण पण आज पोपटी बनवणार आणि पूर्ण राडा करणार आणि पोपटी कशी बनवतात सगळा सांगतो, ब्लॉग पूर्ण बघा. सगळ्यात मेन म्हणजे यो पाला, याला काय बोलतात कमेंट करून सांगा. याला आम्ही पहिले धावला, तसंच गेलो पाडग्याला किरकोळ सामान आणायला, मसाला घेतला, ही पापडी टाइमपास तलाला आपल्याला आणि चिकन पण घेतला, तुरीच्या आणि वालाच्या शेंगा पण घेतल्या. तसंच गेलो वॉकिन हॉटेलला, चटणी घ्यायला, आपल्याला टाइमपास चिकनच्या जोरीला खायला येईल ना कामा. अर्धा एक तास चिकन ठेवलेलं आपल्या मसाल्यामध्ये भिजून, काय बोलतात त्याला मॅरिनेट, हा मग घेतला सिल्वर पाईल मध्ये टाकून चिकन, मग एक एक आयटम घेतलं सगळं टाकीत, पाला पण दाबला मस्त, वरती पण सिल्वर पाईल लावले ना. आपली आता पोपटी आगीत झाला रेडी आहे.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे.
आपटू का या पोपटीला. सगळा सामान घेऊन आता चाललो आम्ही गावाच्या बाहेर लोकांच्या शेतात आग लावायला. सगळा आणला तरी काहीतरी राहतो, चिकन तलाला कडीत नाही आणले, आता कशाने तलाचा सांगा. याने घेतलेलं लोकांचा पेंडा चोरीत.
मित्रांनो, आम्ही फाट्या चोरा आला. दिप्या बघा कशी फाट्या चोरतो. घे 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 घे, उचल उचल उचल.
मडका, फाट्या, चूल, पेंडा सगळ्या या छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही चोरूनच आणलेल्या आहेत. छोट्या चोऱ्या ठीक आहेत, मोठ्या नका करू. पोपटी राहील बाजूला आणि खायला लागतील उपटी. एक बाजूला होत होती आपली पोपटी, एक बाजूला ठेवलेलं तेल तापीत. या माक्याच्या पापऱ्या आणलेल्या तालाला बाहेर लागते ना खायला. खरा खरा सांगा, यो टमरेल बघून तुम्हाला वाटलं असेल तिकडच चाललो. तेल पण करलेला, मग दिप्यानी पण घेतला चिकन चोरीत. एक साईडला दिप्या सोरतो, एक साईडला राजा आपला कारतो. आता यो तर पोपटीचा सीझनच आहे, जर तुम्ही पण बनवली ना कधी पोपटी तर मला पण बोलवा कधीतरी खायला. सुजल व्हायची चालू होती गाय, साडे अकरा वाजलेले, उद्या उपास लागणार आहे बोलतो. घेतलेले पॅन्डा पॅन्टा टाकीत, मिनी पण घेतले मग पाट्या लोटीत पाटाबड, एकदम कुरकुरीत झालता चिकन. तुम्ही बोलत असेल कुरकुरीत चिकन कसा काय झालाय, तुला कसा काय समजला बाई, क्याला चालू खायला पक्क बोलत ना खा खा, आता बोलवा मला खायला. आपली पोपटी रेडी झालेली आहे ना, आपली पोपटा पण रेडी आहेत खायला. बघा आता त्यानं काय काय आहे, तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, अंडी पण टाकलेली, चिकन होता. थोडा करपला आमचा काढायला टाइम झाला. ही कुकरने ना का तीन शिट्या झाल्या का बंद करायचा. ही पोपटा बघा कशी पोपटी व बिलगल्यात. कशी वाटली पोपटी आता फॉलो बटन वर टाका उपटी, लाईक करा, फॉलो करा, बाय बाय.